बाल्या पंपा उतकले सकला मती करता अवधारिलो राजा रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
सौमित्राणी रघुनाथा, तिसरा दिला हनुमंता, याचे तीन येथे सावचित्ता, मुचिता शक्तीचे दे.
अहो, जसं की जी ब्रह्मशक्ती होती, तिचं तेज इतकं लखलखाटून पडू लागलं की त्या शक्तीच्या पुढे फक्त कोणाकोणाचे, लक्ष्मण बंधू, राम आणि जे काय हनुमंतराय आहेत, या तिघांचे डोळे फक्त त्या शक्तीला पाहू शकत होते. बाकी एकाही योद्ध्याची ताकद नव्हती की त्या शक्तीकडे उघड्या डोळ्यानं पाहावं असं म्हणून बोलायले.
शक्ती देखोनी दुर्धर लक्ष्मण येऊ धाविला धीरा, ढळोनी नाम मात्रा दोन्ही शरा छेदिता.
अहो, ती शक्ती अनिवार्य आहे की लक्ष्मण बंधूला माहित होतं की या शक्तीचं माझ्याच्यानं निवारण होऊ शकत नाही, परंतु काय का होईना, परंतु योद्धा एकदा जर युद्धाला तयार झाला तर पाठमोरा होत नाही आणि तो त्या रणातून पळून सुद्धा जात नाही. तसंच लक्ष्मणजीनं आपलं मन न विचलित होऊ देता त्या शक्तीचा आघात जो आहे तो आपल्या बाणानं चुकवण्याचा प्रयत्न करायले.
शक्ती कडकडीत गगनी, लक्ष्मणे विधोनी बाणी, चतुर्था सांडिली छेदुनी, घातली तिथोनी निरवधी.
आता जी शक्ती येऊ लागली, तिचा तेज अतिशय तेजस्वी असल्यामुळं लक्ष्मणजीनं आपल्या भात्यातून एक बाण काढला आणि त्या शक्तीवरती त्यानं फेकला. तर त्या शक्तीचं काय झालं? ती शक्ती लक्ष्मण बंधूकडे येऊ लागली, ती शक्ती आकाशाकडे उडून गेलेली आहे.
ब्रह्मशक्ती आणखी निवारी, गगनी येता कडाडुनी, ब्रह्म लक्ष्मणाच्या रक्षणी, कल्पावचनी वंदे.
हॅलो. देगावकर बोलायलो मी.
आता जसं की लक्ष्मण बंधू आहे, तर शक्ती अलीकडे आली तरी अंगावर येऊ देणं गेले. तिचा आघात जो आहे तो आपल्या बाणानं तिचा प्रतिकार करू लागले आणि रावणाची ब्रह्मशक्ती आकाशामध्ये उडून जाऊ लागली. तर ब्रह्मशक्तीला कळालं की हा जो आहे तो अवतारी पुरुष आहे. मग ब्रह्मशक्ती लक्ष्मणजीला काय बोलते ते पाहू.
श्रीरामाच्या अवलोकना शक्तीची शक्ती केली तिना, ब्रह्मशक्तीची घेऊनी माना, राखिली निजयते.
आता प्रभू रामचंद्रानं काय केलं? आपली जी आहे नजर ती त्या शक्तीवर टाकली. त्या शक्तीचं जे तेज होतं ते कमी केलं आणि शक्ती फक्त नावापुरती ठेवली. आणि शक्ती आता काय झालं? आता लक्ष्मणजीकडे आपला आघात करण्यासाठी येऊ लागली.
लक्ष्मणे शक्ती केली ना, त्यावरी लक्ष्मण विदिता.
बाणा शक्ती पडता पडता जाना गेली रावणा साटोपे.
आता जसं की शक्तीची अर्धी शक्ती क्षीण झालेली होती, जसा बाणाचा आघात प्रतिकार कोण लक्ष्मणजी करू लागले तर ती शक्ती काय होऊ लागली, पुन्हा आकाश मार्गाने उडून जाऊ लागली. आणि जशी जमिनीवर पडावी, पडता पडता रावण काय करायचा, आपल्या विसा हाताने जी शक्ती आहे ती सावरून धरायचा.
तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केली परती किती रावणे घेऊन हाती आणि प्रती समित्रा.
आता काय झालं, रावण म्हणू लागला, अहो मला रावणानं साक्षात वरदान दिलेलं आहे, ती ब्रह्मशक्ती कोणावर फेकली तर ती तिचा आघात निश्चितच करत असते, मग मी ती तुला त्या रावणावर फेकायलो, परंतु तुझ्याच्यानं निवारण त्याचं न होता तू माझ्याकडे हरून आल्यासारखी काय आले म्हणून बोलायले.
जवळून शक्ती हानी जाना लक्ष्मण विधीला बाणा केले वेणे रावणा आणि आपणा
आता जसं की जी काय शक्ती आहे ती रावण अतिशय रागा रागानं पुन्हा फेकायले तर लक्ष्मणजीवर, आणि लक्ष्मणजी पुन्हा आपल्या हातात जे काय भाता आहे त्याच्यातून बाण काढायलेत आणि त्या शक्तीला पुन्हा उडून आकाश मार्गाने फेकून द्यायलेत.
रावणे शक्ती घेऊन हाती आपुल्या स्वर्ग शक्ती सोडिली सौमित्रा प्रती सको पर्वती साटोपे.
आता जसं की रावणाला अतिशय राग आला, त्याला वाटायला की हे साधारण खेळ मांडल्याने जे काय लक्ष्मण करायले तर मग आपल्या विसा हाताने ती काय शक्ती तोलून धरली, आपल्या अंगातला ताकद जी आहे ती शक्ती पणाला लावली आणि पूर्णपणे त्या ब्रह्मशक्तीचा आघात लक्ष्मणजीवर केलेला आहे.
अंग बळे चांग बळे बहु पट्टा पटले शक्ती त्वरिता धरी कल्लोळे गगना उसळे कडकडीता.
आता जसं की रावणाला अतिशय राग आला, त्याचे डोळे असे त्याच्या इटोळाने लाल बुंद झाले, तर त्याला वाटलं की बिभीषण काय जे काय लक्ष्मण जे आहेत माझ्या पुढे हे खेळ मांडल्यावानी करायले, तर आता विचा हातानं अंगामधली जेवढी ताकद आहे पूर्ण अवसान एकवटलं रावणानं आणि त्या शक्तीची आघात जो आहे तो पूर्णपणे लक्ष्मणजीवर करणार आहे.
लक्ष्मण वीरांची निघडा कदा नसरे मागा पुढा शक्ती कडकडा निघा कुराडा घोडी.
अव जसं की कुऱ्हाडीनं आघात केल्याबरोबर जसं झाडाची फांदी कडकड कडकड वाजत तिचे खांड होतात, तशा प्रकारे लक्ष्मण जे आहेत रावणानं कितीही शक्ती लावून ती ब्रह्मशक्ती फेकली तरी तिचं निवारण ते लक्ष्मणजी करायले.
भया सुरेली मिली होती गेले ते छेदिली बाणावरती, उरली केवळ ब्रह्मशक्ती, ब्रह्मवरदोक्ती अनिवारा.
जसं की ब्रह्मदेवानं फक्त वरदान देण्यापुरती त्या शक्तीचा मान राखलेला होता. तिची जेवढी काही शक्ती होती ती प्रभू रामचंद्रानं एक नजर मारून तिच्यातली जी शक्ती होती ती कमी केलेली होती म्हणून बोलायले.
राजा रामचंद्र भगवान की जय.